विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जालना शहरातून आभार यात्रेला सुरुवात करणार आहेत. जालना शहरातील आझाद मैदान या ठिकाणावरून आभार यात्रेला सुरुवात होणार आहे. याच आभार यात्रा सभेची जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. जालन्यातील महायुतीच्या राजकीय नेत्यांच्या निवासस्थानी देखील एकनाथ शिंदे हे भेट घेणार आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अ, आभार यात्रेला सुरुवात करणार आहे. ही आभार यात्रा जालना शहरातून अ, सुरू होणार आहे. अ, सध्या आपण जालना शहरातील आझाद मैदान या ठिकाणावरती आहोत. या ठिकाणाहूनच अ, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अ, लाडक्या बहिणींना आणि कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे. सध्या आपण पाहू शकतात की या ठिकाणी आसन व्यवस्था जी आहे, खुर्च्या देखील या मैदानावरती मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती अ, लावण्यात आलेल्या आहे. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतो की अ, शिवसेनेचे धनुष्यबाणाचे जे च- झेंडे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. अ, तसेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. तसेच जालना शहरातील अ, राजकीय नेत्यांच्या अ, घरी देखील अ, मुख्य मु- अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जाणार आहे. सध्या आपण पाहू शकता या ठिकाणी अ, मोठी स्टेजची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. व्ही आय पी सीट्स ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी सध्या लावण्यात आलेल्या आहे. याच ठिकाणावरून अ, एकनाथ शिंदे हे जनतेला संबोधित करणार आहे. तसेच सध्या या काही दिवसांवरच अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहे. पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करतात हे पाहणं देखील अ, महत्व महत्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर विरोधकांवर काय निशाणा साधतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Jalna Nayak Digital साठी रवी शिकारे, जालना.